कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी शिवानी सचिन मेहता. तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात हेडलाईन्स. पनवेलजवळ आज दुपारी मालगाडी रुळावरून घसरली. मालवाहतूक काही काळ ठप्प, प्रवासी सेवांना धक्का नाही. राजापूर ईव्हीएम सुरक्षा ऐरणीवर, मतमोजणी पुढे ढकलल्याने चिंता. काँग्रेसकडून सुरक्षा वाढवण्याची मागणी, जॅमरसह सीसीटीव्हीची शिफारस. माणगाव उपनगराध्यक्षपदी उभारे यांची बिनविरोध निवड. राष्ट्रवादीचे वर्चस्व, अजित पवार गटाचा गड कायम. आणि दिव्यांगांनी अनुभवला साहसाचा थरार, व्हीलचेअरवरून गगनाला गवसणी. हँडिकॅप पॅराप्लेजिक फाउंडेशनचा दिव्यांगांसाठी अनोखा उपक्रम. आता पाहूयात सविस्तर वृत्त. आजच्या घडामोडींमध्ये पहिली बातमी आहे पनवेलमधून. आज गुरुवारी दुपारी पनवेलजवळ एक मालगाडी रुळावरून घसरल्याची घटना घडली आहे. पनवेल रेल्वे स्थानकाच्या अगदी जवळ नवीन पनवेल रेल्वे पुलाखाली ही घटना घडल्याने काही काळ परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेमुळे C S T L J N P T या महत्त्वाच्या मार्गावरील मालवाहतूक काही काळासाठी प्रभावित झाली. दुपारी साधारण साडेबारा ते पावणे एकच्या सुमारास जे एन पी टीकडे जाणारी ही मालगाडी पुलाखालील वळणावर असताना अचानक तिचे काही डबे रुळावरून बाजूला झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही किंवा जीवितहानी झाली नाही, मात्र काही डब्यांचे किरकोळ नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वेचे अधिकारी आणि सुरक्षा दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रुळावरून घसरलेले डबे बाजूला करण्याचे आणि वाहतूक पूर्ववत करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. पनवेल स्थानक परिसरात पोलिसांनी आणि रेल्वे सुरक्षा दलाने बंदोबस्त वाढवला आहे. दिलासादायक बाब म्हणजे या मार्गावरून प्रवासी गाड्या धावत नसल्यामुळे प्रवाशांना कोणताही मोठा त्रास झाला नाहीये. राजापूर नगर परिषदेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असल्या तरी मतमोजणीची तारीख पुढे ढकलण्यात आल्याने ईव्हीएम स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेचा प्रश्न सध्या ऐरणीवर आला आहे. मतपेट्या सध्या सीलबंद करून स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. मात्र मतमोजणीतील या अनपेक्षित विलंबाने राजकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्येही चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जितेंद्र खामकर यांनी स्ट्रॉंग रूमची सुरक्षा अधिक मजबूत करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी जितेंद्र खामकर, राजापूर तालुका अध्यक्ष. परवाच आमच्या राजापूर तालुका नगर परिषदचं मतदान आटपले. या दरम्यान दोन ठिकाणी सतत डिस्टर्ब येत होता. चार नंबर वॉर्ड आणि पाच नंबर वॉर्ड यामध्ये मशीन्स बंद पडत होत्या. आम्ही मशीनची अवस्था बघितली, मशीन्स फार जुन्या दिसत होत्या आणि या मशीन्स सर्व मध्य प्रदेशमधून आलेल्या दिसत होत्या. आम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे, महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या इथे मशीन्सची अवेलेबिलिटी नव्हती का?
या ठिकाणी महाराष्ट्राकडे सुद्धा मशीन्स असणार, मग त्याच मशीन आता अखंड महाराष्ट्रात इतर कुठेही स्थानिक स्वराज्य संस्था सोडून कुठेही मतदान होत नाही आहे. मग महाराष्ट्रातल्याच मशीन इथे आल्या नाही का? आणि जर अशा मशीन्स बंद होत असतील आणि त्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेत असू आणि जर का आम्ही त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरती हे मतदान अपेक्षित धरत असू तर त्यामध्ये चूक काय आहे, असा आमचा एक प्रकारचा अंदाज झालेला आहे की भविष्यामध्ये बॅलेट पेपर ही शंका निर्माण न करणारी व्यवस्था आहे. त्यामुळे भविष्यात बॅलेट पेपर हाच योग्य पर्याय होऊ शकतो.
रायगड जिल्ह्यातील दहा नगरपालिकांच्या निवडणुकीचे मतदान दोन डिसेंबर रोजी झाले. मात्र न्यायालयीन आदेशाने मतमोजणी एकवीस डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. खुलजा सिमसिम कधी होणार याची उमेदवारांना उत्सुकता लागली आहे. याच दिवशी दहाही पालिकांचे नवे कारभारी कोण असतील हे स्पष्ट होईल. पेण नगर परिषदेची एकूण पासष्ट मतदान यंत्रे आणि एकाहत्तर बॅलेट युनिट्स पेण शहरातील कोएसोच्या लिटल एंजल शाळेतील एका मोठ्या खोलीत सुरक्षित ठेवण्यात आली आहेत. या ईव्हीएमची सुरक्षा अत्यंत कडक आहे. मतपेट्यांच्या संरक्षणाची जबाबदारी सतरा पोलीस कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. यात सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक आदघळे यांच्या नेतृत्वाखाली आठ पोलीस अंमलदार आणि राज्य राखीव पोलीस दलाचे आठ जवान यांचा समावेश आहे. जोडीला बारा सीसीटीव्ही कॅमेराही आहेत. यातील तीन कॅमेरे मतदान यंत्र असलेल्या खोलीत तर नऊ कॅमेरे खोलीच्या चारी बाजूंनी चोवीस तास पाळत ठेवून आहेत. टीव्ही स्क्रीनवर सतत नजर ठेवत हा सशस्त्र पहारा एकवीस डिसेंबरपर्यंत कायम राहणार आहे. रायगड जिल्ह्यातील माणगाव नगरपंचायत उपनगराध्यक्षपदी रिया रत्नाकर उभारे यांची बिनविरोध निवड झाली आहे. यामुळे माणगाव नगरपंचायतीवर अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. यापूर्वीच्या उपनगराध्यक्षा हर्षदा सोनकर काळे यांनी उपनगराध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर चार डिसेंबर रोजी ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. उपविभागीय अधिकारी संदीपान सानप यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्याधिकारी संतोष माळी यांच्या उपस्थितीत झालेल्या या निवडणुकीत रिया उभारे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड निश्चित झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकूण सतरापैकी तब्बल सोळा नगरसेवक निवडून आल्याने खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने माणगावात आपले स्थान अधिक मजबूत ठेवले आहे. या ऐतिहासिक निवडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी आणि कार्यकर्त्यांनी नगरपंचायत प्रांगणात फटाक्यांची आतषबाजी करत आणि ढोल ताशांच्या गजरात मोठा जल्लोष साजरा केला. नगरपंचायत मुख्याधिकारी संतोष माळी यांच्यासह सर्व नगरसेवकांनी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष रिया उभारे यांचे अभिनंदन केले. यावेळी माजी नगराध्यक्ष आनंद यादव, राष्ट्रवादी कोकण विभाग प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रिया उभारे यांच्या निवडीमुळे माणगावमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
त्यांची भव्य मिरवणूकही काढण्यात आली, जिथे विविध सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. माणगावच्या विकासाला आता अधिक गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
सर्वप्रथम नमस्कार. आज अ, उपनगराध्यक्षपदी माझी निवड झाली, त्याकरिता मी अ, सर्वप्रथम अ, आमचे आदा अ, आदर आदरणीय अ, सुनीलजी तटकरे साहेब, त्याचबरोबर अ, आद- आद- अ, का आमदार आदित्य तटकरे, तसेच अनिकेतभाई तटकरे, त्याचप्रमाणे अ, आमचे अ, गटनेते आमचे अ, माजी नगर माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, त्याचप्रमाणे रा राजू शे राजू शेठ साबळे, या सगळ्यांचे मनपूर्वक अ, धन्यवाद मानते की आज मला या पदावर बसण्याची त्यांनी संधी दिली आणि या संधीचं नक्कीच या पदाचं मी नक्कीच सोनं करेल. दिलेली जबाबदारी अ, चांगल्या प्रकारे मी पार पाडण्याचा प्रयत्न, जी जेवढे अ, कालावधी मला मिळेल या कालावधीत मी या याचा विकास करण्याचा न- म- मनापासून प्र, अ, प्र प्रयत्न करेन आणि काम करत आलो आहे साहेबांसाठी, आपल्या माणगावसाठी आणि सदैव काम करत राहू.
काम करत आलो. काम करत राहू.
धन्यवाद.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात त्रेपन्नव्या विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पद्मश्री डॉक्टर के एच घरडा विज्ञान नगरीत आयोजित या प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री yogesh kadam यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात झाले. जिल्हा परिषद रत्नागिरी, पंचायत समिती शिक्षण विभाग Khed, Gharda institute of technology आणि जिल्हा परिषद शाळा नवीन नंबर एक यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. खेड तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील तब्बल दोनशे दहा विज्ञान प्रतिकृतींनी या प्रदर्शनात सहभाग नोंदवला आहे. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला आणि त्यांच्या वैज्ञानिक विचारांना या प्रदर्शनामुळे एक सुंदर व्यासपीठ मिळाले आहे. घरडा विज्ञान नगरी परिसर विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या गर्दीने गजबजून गेला आहे. केवळ प्रतिकृती सादर करणारेच नव्हे तर विविध मॉडेल्सची पाहणी करण्यासाठीही शेकडो विद्यार्थ्यांनी उत्सुकतेने गर्दी केली आहे. गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. नव्या पिढीमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाविषयी आवड निर्माण करणारे तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणारे हे प्रदर्शन उद्याही सुरू राहणार आहे.
घरडा इन्स्टिट्यूट ऑफ technology मध्ये आज विज्ञान प्रदर्शन लागलेलं आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद मिळतो आहे. खूप मुलं आलेले आहेत. बाईत साहेबांचे धन्यवाद आणि तुम्ही व्हिडिओग्राफी करत असल्यामुळे तुमचे धन्यवाद. अच्छा.
आपल्या खेड तालुक्याचं त्रेपन्नावं हे विज्ञान प्रदर्शन आहे. वर्षभरामध्ये विज्ञान प्रदर्शन संदर्भ संबंधी अनेक उपक्रम सुरू असतात, परंतु प्रतिकृती सादर करणे हा जो महत्त्वाचा भाग आहे तो या दिवशी सुरू झालेला आहे. तीन तारखेला काल मांडणी झाली, आज चार तारखेला उद्घाटन आणि उद्या पाच तारखेला बक्षीस वितरण आणि समारोप असेल. आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सन्माननीय मंत्री महोदय योगेशदादा कदम साहेब उपस्थित होते, त्याचबरोबर अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होती. विशेष करून या घरडा इन्स्टिट्यूटचे विश्वस्त हे सुद्धा या ठिकाणी आज उपस्थित होते. त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं.
रत्नागिरीत दिव्यांगांनी अनुभवला रोमांचक साहसाचा आनंद. रत्नागिरी हँडिकॅप पॅराप्लेजिक फाउंडेशनच्या अनोख्या पुढाकाराने वर्षाराणी सावंत, सुषमा सावंत आणि स्मिता पाटील या दिव्यांग महिलांनी झीपलाईन आणि पॅरामोटरचा थरार अनुभवला. आयुष्याच्या वाटचालीत व्हीलचेअरला जोडलेल्या या तिघींसाठी ही एक अविस्मरणीय भेट ठरली. अपंगत्वामुळे पर्यटनस्थळी जाणेही दुरापास्त असताना फाउंडेशनने त्यांना आरेवारे येथील ओशन फ्लाय झीपलाईन आणि मालगुंड येथील पॅरामोटरच्या धाडसी खेळाचा अनुभव दिला. हा थरार अनुभवताना त्यांच्या चेहऱ्यावर उमललेले हास्य हेच या उपक्रमाचे खरे यश आहे. चिपळूण येथील वर्षाराणी सावंत यांना वयाच्या एकविसाव्या वर्षापासून मस्क्युलर डिस्ट्रॉफी या आजारामुळे अपंगत्व आले होते. घराबाहेर पडणेही कठीण असताना ही धाडसी सफर त्यांना एक वेगळा आत्मविश्वास देऊन गेली. असे साहसी खेळ खेळणे हे त्यांच्यासाठी स्वप्नवत होते, जे या फाउंडेशनमुळे पूर्ण झाले. या उपक्रमासाठी ओशन फ्लाय झिपलाईनचे जितेंद्र शिंदे यांच्यासह त्यांचे संपूर्ण पथक आणि फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सादिक नाकाडे व समीर नाकाडे यांनी विशेष सहकार्य केले. फाउंडेशनच्या या संवेदनशील प्रयत्नामुळे अनेक दिव्यांगांच्या जीवनात आनंदाचे नवे रंग भरले जात आहेत. खेड तालुक्यातील खोपी येथे एका महत्त्वपूर्ण आध्यात्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. श्री काडसिद्धेश्वर अध्यात्म प्रतिष्ठानतर्फे खोपी येथील श्री स्वामी काडसिद्धेश्वर अध्यात्म केंद्रात येत्या रविवारी चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता हा अध्यात्म सत्संग सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी कोल्हापूरच्या प्रसिद्ध कणेरी मठाचे मठाधिपती परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर स्वामी महाराज उपस्थित राहणार आहेत. स्वामी महाराजांचे दर्शन घेण्याची आणि त्यांच्या अमृततुल्य प्रवचनाचा लाभ घेण्याची अनमोल संधी भाविकांना मिळणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी पाच वाजता स्वामींच्या आगमनाने होईल. त्यानंतर सायंकाळी पाच ते सहा यावेळेत दर्शन सोहळा, तर सायंकाळी सहा ते सात यावेळेस सांप्रदायिक भजन होणार आहे. सायंकाळी सात वाजता स्वामींचे प्रवचन, आरती आणि शेज आरती असे कार्यक्रम पार पडतील. यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. खोपी येथील श्री काडसिद्धेश्वर अध्यात्म प्रतिष्ठानने सर्व भाविकांना या आध्यात्मिक सत्संग सोहळ्याचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. या निमित्ताने एका अद्भुत आध्यात्मिक अनुभूतीचा अनुभव घेता येणार आहे. दत्त जयंतीच्या पवित्र पर्वावर पेणमधील साईबाबा मंदिरात भव्य रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न झाले. साई सेवक मंडळातर्फे आयोजित या शिबिराला साई भक्तांनी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान हे श्रेष्ठ दान ही उक्ती सार्थ केली. मंडळाचे अध्यक्ष गणेश जांभळे यांनी पेणमधील नागरिकांना अधिकाधिक रक्तदान करण्याचे आवाहन केले. साई ब्लड बँक पनवेल आणि एम जी एम हॉस्पिटल पनवेल यांच्या सहकार्याने हे रक्त संकलन करण्यात आले. यासोबतच साई सेवक मंडळाने दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेला पेण ते शिर्डी पायी पालखी सोहळा सतरा ते चोवीस डिसेंबर दरम्यान पार पडेल. आज सायंकाळी मंदिरात आरती, सांताक्रूज येथील कांदील बाबांचे संगीत भजन आणि साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व नागरिकांनी या कार्यक्रमांचा लाभ घेण्याचे आवाहन साई सेवक मंडळाने केले.
यावेळी गणेश जांभळे, महेश म्हात्रे, दिनेश खामकर, दीपक समेळ, दीपक पवार, विलास पाटील, सुनील यादव, महिला मंडळ आणि मोठ्या संख्येने साईसेवक उपस्थित होते.
ओम साईराम. साई सेवकांची साईंची पालखी पेण ते शिर्डी सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर असा बाबांच्या कृपेने साई पालखीचा आज सोहळा पार पडला. त्या सोहळ्यानिमित्त आज दत्त जयंती उत्सव, या दत्त जयंती उत्सवानिमित्त साई भंडाराचं आयोजन केलेलं आहे. या साई भंडाराच्या निमित्ताने आज सकाळपासून आपल्या इथे एम जी एम हॉस्पिटल यांच्यामार्फत रक्तदान शिबिर, साई पारायण, संध्याकाळी कंदील बाबा भजन कांदिवली मुंबई, तसेच साई भंडारा साडेसात वाजता आयोजन केलेलं आहे आणि असंख्य रक्तदात्यांनी आम्हाला इथे पाठिंबा दिलेला आहे. या मंदिरामध्ये नगरपालिकेचं हे मंदिर आहे आणि इथे आम्हाला बाबांची सेवा करता येते. आम्ही नगरपालिकेला पण धन्यवाद देतो का आज उत्कृष्ट असं मंदिर बाबांचं पेण वासियांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि आम्हाला इथे सेवा करायला मिळते. ह्या आपल्या साईबाबाच्या मंदिरातून साई सोहळा पालखी सोहळा साई पालखी सोहळा दरवर्षी, हे दहावे वर्षी आहे, दरवर्षी निघत असते आणि दत्त जयंतीला आपण साई भंडारा करत असतो. तसेच असं आम हे साई पालखी सोहळ्यासाठी असंख्य साई भक्तांनी आम्हाला देणगीच्या स्वरूपामध्ये जी देणगीची आम्हाला दिलेली आहे त्यांचे आम्ही त्यांना आम्ही धन्यवाद देतो आणि पेणवासियांना एक निमंत्रण देतो किंवा त्यांना करतो की हा भंडारा तुमचा आहे, हे बाबांचा हा सोहळा तुमचा आहे, तर सर्वांनी संध्याकाळी सात वाजता येऊन साई पालखी सोहळ्याचा, साई भंडाऱ्याचा आणि कंदील बाबा भजन मंडळ कांदिवली यांचा सगळ्यांनी आस्वाद घ्यायचा आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे. तुमचाच कार्यक्रम आहे, सर्वांनी या आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्या. ओम साईराम.
या बातमीपत्रासह वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात पुढील बातमीपत्रात. तुम्ही पाहत रहा माझे kokan.